तुमच्या समोरच आहे ही बघा की ओरिजिनल डुप्लिकेट याच्यामध्ये कळतं. बघा, ही रेड आहे, आता ही व्हाईट झाली तर ते ओरिजिनल असेल. बघा, दिसतं बरोबर आहे?
व्हाईट आहे. हां, म्हणजे ओरिजिनल का?
हां,
अच्छा. तर लास्ट टाइम मी इथला व्हिडिओ केलेला आहे दादांचा की क जुने कपडे द्या आणि पैसे घेऊन जा. तर ह्यांच्या शॉपला ना खूप सुंदर असा रिस्पॉन्स मिळतोय आणि भरपूर असे कपडे इथे आणून देत आहेत लोक. तर लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये थोडं ॲड्रेसचं कन्फ्युजन झालेलं, तर Address पण मी डिटेल सांगणार आहेत. आणि जे लोक आता नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा नवीन व्हिडिओ बघतायत तर त्यांना मी सांगते की हे सगळं ना व्हिडिओ याच्याबद्दल आहे की जुने कपडे सगळे तुम्ही यांच्याकडे आणून द्यायचे. मग जुन्या कपड्यांमध्ये बघा शर्ट झाल्या, साड्या झाल्या, जीन्स झाल्या, अजून दादा काय काय देऊ शकतो इथे थोडक्यात दाखवा ना.
सगळे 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 देऊ देऊ शकते. शर्ट, पॅन्ट, साड्या, ड्रेस सगळे देऊ शकते.
सगळं देऊ शकतो,
म्हणजे काय असं माहिती आहे का, चिंध्या नाही घेतं, बाकी सगळे देऊ शकते.
चिंदी सोडून बाकी सगळे जे फाटलेले असेल तरी चालेल,
फाटलेले नाही चालते, म्हणजे फाटलेले असते ते टनवरती चालतं असं असतं.
फाटलेले असेल तर टनवर जाणार,
हां, ते डायरेक्ट डायरेक्ट आम्ही पाठवतो असं असतं.
बरोबर. आणि जे असे जुने झालेले आहेत ना, जे कपडे तुम्ही घालतच नाही किंवा तुम्हाला त्याचा यूजच नाही किंवा तुम्ही असेच फेकून देणार असाल तर असे कपडे आहेत ना ते इथे आणून म्हणजे द्यायचे आणि मग त्याच्याबदली तुम्हाला हे मिळणार, पैसे देणार. तर दादा थोडक्यात सांगा, एक शर्ट आता समजा हा शर्ट आहे तर ह्या ह्या एका शर्टचे समजा कितीपर्यंत देणार तुम्ही एक शर्टला?
एक शर्टला दहा रुपये येतात.
आणि एक जर जीन्स असेल व्यवस्थित चांगली जीन्स
चांगलं जीन्स असेल तर पंधरा, वीस, पंचवीस, तीस एका जीन्सच्या मागे, जसं कंडिशन
एका जीन्सच्या मागे तर म्हण जशी कंडिशन आहे तशी. पण समजा तुम्हाला ती जीन्स होतच नाहीये तर तुम्ही इथे दिली तर किंवा जराशी शिलाई निघालेली असेल आणि जुनी जीन्स असेल तर दिली तर एका जीन्सच्या मागे पंधरा रुपये आणि एक असा शर्ट असेल तर त्याच्या मागे तुम्हाला दहा रुपये मिळणार. आणि दादा ज्या लहान मुलांच्या जीन्स असतात त्यांचं कसं काय?
ते लमसमवर आहे, एकत्र सांगू शकतो.
एकत्र सगळ्या जीन्स एकत्र देऊन.
एकत्र एक एकत्र.
हम्म. तर मग असतील घरी असे जुने कपडे, तुम्ही काय करा एका वेळी म्हणजे पाण्यातून काढून त्यांना सुकवून व्यवस्थित मग इथे आणून देत जा, जर कोणाला नको असतील तर. तर आता दादा साडीचं थोडक्यात सांगा ना.
बघा, हे असले साड्या असेल तर दहा रुपये आहे आणि जरीच्या साडीला जास्त आहे.
हम्म. जरीची साडी. आणि मग दादा जर जरी ओरिजिनल नसेल तर
ओरिजिनल नसेल तर पन्नास शंभर असं आहे.
असे देणार एका साडीच्या मागे, जर जी साडी आपल्याला नकोच आहे फेकून द्यायची ती तरी पण चालेल.
हो, एक असं फाटलेलं असेल तरी पण चालणार ते.
आणि जरी ओरिजिनल असेल, जी जुन्या बायकांची त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोलले की जनी जरी एकदम ओरिजिनल असेल तर किती देणार
पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार ओरिजिनल.
ओरिजिनल जरीमध्ये? काय काय जरी अशी सोन्याची चांदीची पण असते बघा ना,
चांदीचे तर असतात, सोन्याचे नसतात.
नसतेच ना, असतील तर असली चांदीचीच असणार. तर
आणि म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जे तुम्ही गरीबाला दान करताना संस्थावाल्याला देताना ते आम्हालाच आणून देतं. तुम्ही संस्थावाल्याला नका देऊ. जे बूट घेऊन येतं तुमच्याकडे मागायला ते आमच्याकडे आणून देतं आणि तुम्ही कामवाल्याला देतं ते पण आमच्याकडेच आणून देतं. आता जर तुम्हाला असा अनुभव घ्यायचा असेल तरी आमच्या दुकानावर घेऊन अनुभव घेऊ शकता तुम्ही.
हो, की म्हणजे सरांना काय सांगायचंय की आता समजा आपण बघा ना, जे संस्थेमध्ये खूप लॉटमध्ये कपडे देतो किंवा कोणालाही असे देतो, बुटं झाले किंवा कपडे झाले ना, ते ह्यांचं असं म्हणणं आहे की ह्यांच्याकडेच आणून देतात ते कपडे. मग दादा पुढे ह्या कपड्यांचं काय होतं?
ही आम्ही आहे ना, ही स्वतः ही आमच्या स्वतःचेच बिझनेस आहे. कसं आहे माहिती आहे का, ही आमची पिढीची पिढी गेलेली आहे याच्यामध्ये.
हो बरोबर
आणि ही काय संस्थामध्ये जे लोक ते लोक आम्हाला देऊन टाकतात, ते टनवरती देऊन टाकतात.
बरोबर. त्यांच्याकडे एवढ्या लॉटमध्ये कपडे जातात तर ते तुम्हालाच देतील, बरोबर ना?
आता जे मॉलमध्ये जे आपले एक्स एक्सचेंज असतं ना, ते पण आम्हालाच देते ते लोक, ते पण एक्सचेंजवाले पण आम्हालाच देत, सर्व लोक आमच्याकडे देतात.
एक्सचेंजवाले, बरोबर,
आता तुम्ही कुठे जाऊ नका, आमच्याकडे द्या. आता तुम्हाला अनुभव घ्यायचे असेल तर इकडे येऊन बसून अनुभव घेऊ शकता.
घेऊ शकता, बरोबर. म्हणजे सर एवढे कॉन्फिडंटली बोलतायत, म्हणजे मॉलमध्ये जे बघा आपण चांगले चांगले ब्रँड असतात जिथे आपण कपडे एक्सचेंज करतो ना, तर ते मॉलवाले पण ह्यांच्याकडेच कपडे आणून देतात.
आणि तुम्ही का तुम्ही आणि बिझनेस त्यांच्या होत आणि त्यांच्यात फायदा आहे. बिझनेस त्यांच्यात आहे, त्यांच्यात फायदा आहे. आता बघा, पाचशेची पॅन्ट असेल तर तुमचे शंभर रुपये मायनस करून देईल, ते म्हणजे ते पॅन्ट चारशेचीच असेल.
बरोबर बरोबर. हां
आणि ते तर ते आपले ते वरचे तर तुमचे आहे ना, ते तुम्हाला पाचशे द्यायलाच लागते आणि तुम्हाला शंभर कापून देते, बरोबर आहे.
बरोबर बरोबर. आणि त्या जीएसटी वगैरे पण आता लावतात, तर तुम्ही डायरेक्ट इथे आणून दिले तर तुमचा फायदा आहे की तुम्हाला जी बिना जीएसटी किंवा तुमचे काय मॉलमध्ये जसे किंवा ब्रँडचे कपडे असतात जे तुमचे एक्स्ट्रा चार्जेस कट न होता दादा इथे डायरेक्ट जे जो कपड्याचा भाव आहे ना, भाव टू भाव तुम्हाला पैसे देणार, बरोबर ना?
हां, ते ते सर्व लावून. हां बरोबर. आणि अनाथ आश्रम नका देऊ, उगाच ते लोकांचा बिझनेस आहे, ते लोकांना तुम्ही कमवायची जरिया देते. आणि ते लोक ते कमवून खात, वृद्ध आश्रमचे नाव घेते, काय काय आश्रमचे नाव काढलेले आहे, ते उगाच ते लुटायचे कामं चालू केलेले आहे.
हो, म्हणजे अनाथ आश्रम वृद्धाश्रमामध्ये जे आपण कपडे देतो ना, तर ते लोक काय करतात की ह्यांनाच इनडायरेक्टली म्हणजे सेम तेच चालू आहे, ह्यांनाच आणून देतात.
गोळा करून आम्हाला आणून देत नाही, आम्हाला तिथे बोलवतं आणि ते आपले ते टनवरती देऊन टाकते.
अच्छा,
पाच टन पाच टन दहा टन असं झालं ना, ते आम्हाला आणून देऊन.
टन टनवर. हा, मग दादा थोडं थोडक्यात सांगाल का एक टनचे किती होतात?
एक टनचे असं काय ना सांगतो, ते माल बघून असं आपलं ते अंदाज लावू शकतो, याच्यामध्ये किती पीस बसेल त्याच्यावर आम्ही भाव लावू शकतो ते समोरच्याला.
अन बरोबर बरोबर.
आता समजा आता मी एवढे कपडे असं असं धरलं, एक किलो असेल, बरोबर आहे, याच्यामध्ये कमीत कमी दोन या तीन पीस बसेल.
हा हा हा
तर मी असं ते समोरच्याला सांगू शकतो की वीस रुपये किलोने घेईल, पंचवीस रुपये किलोने घेईल.
बरोबर,
तर मग याच्यामध्ये चांगले कपडे आम्हाला तीन तरी बसणारच बसणार आहे.
बसणारच.
ते म्हणजे रेट तेच झालं आहे, दहा दहा पकडलं तर तीस झालं, उलट उलट आम्हालाच फायदा आहे त्याच्यामध्ये.
हो हो, टननी घेतला तर बरोबर.
हां,
तर म्हणजे तुम्ही आता लास्ट टाइम मला खूप क्वेश्चन विचारत होते कमेंटमध्ये की या कपड्यांचं करतात काय, तर आता ह्यांच्याकडे ते कपडे येतात आणि त्यांचं ना म्हणजे पिढ्याने पिढ्या बिझनेस सुरू आहे, म्हणजे आत्तापासूनच नाहीये हे. आता आपल्याला यूट्यूब वगैरे किंवा इतर सोशल मीडियाकडून कळायला लागले की असे कपडे वगैरे घेतात. आपल्याला आधी माहीत नव्हतं. आपण काय करायचो, भांडीवाल्यांना द्यायचो, अनाथ आश्रम वृद्धाश्रम, तर ते लोक इनडायरेक्टली यांच्याकडेच देतात. तर मग तुम्हाला समजा द्यायचे असेल तर ह्यांच्याकडे आणून देत जा आणि बिना जी एस टी कट होता किंवा बिना कुठले टॅक्स घेता तुम्ही यांच्याकडून कपडे डायरेक्ट त्याच भावामध्ये, आता मी जसं म्हटलं तसं एका शर्टचे दहा रुपये, एक चांगली जीन्स असेल तर पंधरा रुपये, साडीचे दहा रुपये, चा साडी चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर शंभर रुपये, दोनशे रुपये असे तुम्ही यांच्याकडून घेऊन जाऊ शकता. तर दादा, लास्टच्या व्हिडिओमध्ये जरा कन्फ्युजन होतं इथल्या Address चं, तर एकदम डिटेल व्यवस्थित Address सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण व्यवस्थित सांगा.
बघा, आमच्या इकडे जे Address आहे ना ते गुत्ती रोड, बालकृष्ण अपार्टमेंट आणि ते विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या बाजूलाच आहे. दोन दोन बिल्डिंग सोडूनच आहे. बाल
हां, आणि ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगचं नाव काय?
बालकृष्ण अपार्टमेंट आहे.
बालकृष्ण. कोणी इथे तुम्ही डोंबिवली वेस्टला स्टेशन सोडून आलात ना की कोणालाही विचारा बालकृष्ण अपार्टमेंट कुठे आहे, तुम्हाला ते Address सांगणार. आणि स्टेशनच्या बरोबर सरळ सरळ चालत याल ना तर या गल्लीमध्येच दादांचं शॉप आहे. आणि हे बघा यांचं बोर्ड आहे आणि त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव आहे दुकानाचं. तर दादा, आपल्या शॉपचं टायमिंग वगैरे काय आहे?
सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वीसपर्यंत, रविवारी आठ वाजेपर्यंत असतं.
हां, आणि मला दादा दोन तीन कमेंट अशा पण आल्या की घरी येणार का?
घरी येतं आम्ही, जास्त क्वांटिटी असेल तर घरी पण येतो. कुठे जे बघा मुंबईमध्ये कुठे पण असेल ना तरी आम्ही येऊ शकतो.
हां,
आम्ही माणूस ठेवलेले, चार माणूस ठेवलेले आहे पिकअप पिकअप करायसाठी.
आणि दादा जास्तीत जास्त कमेंट तुम्हाला ना पुण्यावरून आलेत, खूप आलेत. तर मग पुण्यामध्ये कोण आहे का असं तुमच्या बिझनेसमधले?
पुण्यामध्ये पुणे म्हणजे बघा कसं असतं माहिती आहे का, ते पुण्यामध्ये कसं असतं का एक सिरीज असतं ना तर पुण्यामध्ये पाठवू शकते एक लाईनवर. आता समजा चार पाच आपलं ते पिकअप असेल तरीच आपल्याला पुण्याचे आपल्याला पिकअप परवडणार, नाही तर एक पिकअपसाठी नाही परवडणार.
मग आता दादा जसं तुम्ही आता डोंबिवलीमध्ये हा बिझनेस करतायत, आता जसं डोंबिवलीमध्ये तुम्ही हा बिझनेस करतायत, मग तसं पुण्यामध्ये तुम्ही नाही का सुरू करू शकत किंवा तुमचं कोण?
नाही, पुण्यामध्ये आहे ना बिझनेस आहे ना, ते संस्थावाला आम्हाला देतं ना स्वतः.
हां, पुण्यामध्ये
ते संस्था हा पुण्यामध्ये आहे, ते संस्था देतं ना आम्हाला.
देतात ना, मग ते इथेच आणून देतात.
हां, ते आम्ही स्वतः जातो त्याच्याकडे.
अच्छा, मग जे कोण पुण्याला राहतात जे लोक, मग त्यांनी कसं तुम्हाला द्यायचं जे इथे नाही येऊ शकत?
ते इथे नाही येऊ शकते, ते आपले ते एकत्र झालं ना चार पाच आपले पिकअप, ते आम्ही पाठवू शकतो लाईनवर एक सिरीज.
ठीक आहे, मग कोण समजा आता पुण्याला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, हे येऊन घरी घेऊन जातील. तुमचा Address वगैरे व्यवस्थित सांगा. आणि आता मी थोडक्यात दाखवते बघा, यांच्याकडे जेव्हापासून आपला लास्ट व्हिडिओ गेलाय ना तेव्हापासून यांना म्हणजे भरपूर असे फोन पण येत आहेत आणि भरपूर असे कपडे यांच्याकडे जमा झालेले आहेत.
जुने स्टीलचे नळ घेते, जुने मोबाईल घेते, जुने ॲल्युमिनियम पितळ वगैरे पण घेतं.
ॲल्युमिनियम पितळ पण घेतात.
हां,
अच्छा, मग नळ किंवा हे झालं, काय म्हटले तुम्ही, वॉच वगैरे.
नळ वॉच वगैरे पण घेते, ते ब्रँडेड असतं कंपनीचे ते घेतं.
अच्छा, आणि मोबाईल समजा मोबाईल तुमचा दोन तुकड्यांमध्ये जरी क हे असेल ना तुटलेला तरी तरी पण दादा एक्सेप्ट करणार. मग त्याचं काय असेल म्हणजे ते दादा आता ते बघून सांगणार तुम्हाला, बरोबर ना?
हां, बरोबर.
ही कपडा आहे ना गुजरातला जाते, गरीब लोकांसाठी जाते, जे शेतकरी लोकांसाठी जाते, कोई अमिरासाठी नाही जात.
बरोबर. म्हणजे असं नाही की आज परत नवीन होऊन घालायला वगैरे असं नाही. शेतकऱ्यांसाठी आणि गरीब लोकांसाठी ऍक्च्युली हे कपडे जातात, बरोबर ना?
हां, बरोबर आहे.
हम्म.